आपण खूप छान अशी पालकाच्या भाजीपासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि इथं नवीन पद्धतीनं बनणारी आहे ही रेसिपी, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे, इथं एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण ह्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि ह्या पोह्याला स्वच्छ असं मी चाळून घेतलेलं आहे. आता ह्या पोह्याला काय करायचं, आपण स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तर इथं आपण पाणी ओतणार आहोत आणि ह्याला असं धुवून घ्यायचं स्वच्छ. तर आता हे पाणी आपण फेकून देणार आहोत. तर इथे बघू शकता मी पोहे असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी ओतायचं आहे. इथं जास्त पण पाणी ओतायचं नाही, आपलं पोहे जेवढं बुडन ना तेवढंच आपण इथं पाणी ओतून घेणार आहोत. आणि ह्याला काय करायचं, 10 मिनिटं आपण ह्याला भिजत ठेवणार आहोत. तर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला छान असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 ते 5 अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या हिरव्या मिरच्या आपण इथं तुकडा करून टाकणार आहोत. आणि इथं तिखट जास्त माझ्या हिरव्या मिरच्या हे तिखट नाहीत, तुमच्याकडे जर जास्त मिरच्या तिखट असले ना तर इथं कमी वापर करा. आता इथं अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे, जिरं पण ह्याच्यामध्ये टाकायचं. अर्धा चमचा अख्खे धने घेतलेले आहेत ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. इथं मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ती पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. आणि इथं मी अद्रकचा तुकडा घेतला होता, त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत ते पण ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि ह्याचं बारीक असं आपण वाटण करून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये पाणी अजिबात ओतायचं नाही. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. तर आता इथे बघू शकता आपल्या पोह्याला 10 मिनिटं झालेले आहेत. आपले पोहे पण छान असे भिजलेले आहेत. तर हे पोहे हाताच्या साहाय्याने आपण चांगले असं बारीक करून घ्यायचे. तर इथे बघू शकता मी पोहे छान असे चुरून घेतलेले आहेत. तर इथे मी एक मोठा कांदा घेतला होता, तो असा उभा चिरून घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आणि कांद्याला असं सुटसुटीत करून घ्यायचं आणि ह्या पोह्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तर इथे बघा पोह्यामध्ये मी कांदा हा छान मिक्स करून घेतलेला आहे. तर इथं मी पालकाची भाजी घेतलेली होती, ते पालकाची गड्डी घेतली आणि त्या गड्डीची पानं घेतली आणि त्याला स्वच्छ असं धुवून घेतलं आणि अशी चिरून घेतलेली आहे. इथं मी जास्त पण बारीक चिरलेली नाही, अशी थोडीशी मोठी मोठीच ठेवलेली आहे, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. तर हे पण सर्व असं पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, हे चांगलं असं बारीक करायचं हाताच्या साहाय्याने.
तर आता ह्याच्यामध्ये आपण पालक पण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहोत. तर इथं मी एक वाटीला थोडंसं कमी घेतलेलं आहे बेसन पीठ, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि जो आपण हिरव्या मिरचीचा मसाला तयार करून घेतला होता ना, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर इथं मी 1 चमचा भरून पांढरे तीळ घेतले होते, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची. इथे तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. आणि इथं 1 चमचा मी तेल घेतलेलं आहे, तेल पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, याच्यामध्येच आपण असं चांगलं मळून घ्यायचं. आणि इथंच मसाले ते चेक करायचे, समजा कमी पडले तर ह्याच्यामध्ये इथंच तुम्ही टाकून घ्यायचे. तर इथं चांगला असा गोळा बनवून घ्यायचा. तर इथे बघू शकता छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. इथं आपल्याला पाण्याचा वापर अजिबात लागलेला नाही. आणि इथं जर तुमचं मिश्रण जर पातळ झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे छान असं घट्ट होतं. असं थोडंसं तेल घ्यायचं हातावर आणि हे व्यवस्थित असं तेलाला लावून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता थोडंसं असं हाताला तेल लावायचं आणि याचा असा एक गोळा काढून घ्यायचा छोटासा, आणि गोळा असा गोल करायचा आणि गोल गोळा केल्यानंतर थोडासा याला असा दाबून घ्यायचा, तर थोडासा चपटा करायचा. तर हे बघा अशा पद्धतीने आपण सर्व पिठाचे असेच आपण आकार देऊन करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण तयार करून घेतलेला आहे. तर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल चांगलंसं आपण गरम करून घेतलेलं आहे. आता जे आपण वडे तयार करून घेतले होते ना, ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि मध्यम गॅसवरती छान असं हे तळून घ्यायचं. तर लगेच आपण हलवायचं नाही, थोडंसं खालची साईड तळेपर्यंत आपण हलवून घ्यायचं नाही लगेच, आणि मध्यम गॅस ठेवायचा. तर आता काय करायचं, थोडंसं असं वरून तेल टाकायचं, म्हणजे व्यवस्थित असं हे तळून निघतं. आणि ह्याला लालसर होईपर्यंत आपण आता ह्याला तळून घेणार आहोत. बघू शकता मस्त आपला पालकाच्या भाजीपासून नाश्ता तयार झालेला आहे. खायला एकदम खूप छान लागणार आहे. तर इथे मी तुम्हाला असं तोडून दाखवते. तर इथे बघा किती छान असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. खायला एकदम मस्त लागणार आहे. ही दह्यासंग खावा किंवा असं खाल्लं तरी पण खूपच छान लागतो. त्यामुळे ही रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.